नमस्कार, रणरागिनी न्यूजमध्ये आपले स्वागत. पंढरपूरमध्ये ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार वादविवाद झाला. हाके यांच्या भेटीदरम्यान परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. लक्ष्मण हाके आज पंढरपुरात आले असता मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करू लागले. एक मराठा लाख मराठा, जरांगे पाटील आगे बढो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. याच दरम्यान मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक धनाजी साखळकर आणि लक्ष्मण हाके यांच्यात शाब्दिक चकमक झाली. परिस्थिती काही वेळातच बेकाबू झाली आणि दोन्ही गटातील कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून गेले. वेळीच पोलिसांनी हस्तक्षेप करून परिस्थिती वेळीच पोलिसांनी हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. या घटनेनंतर पंढरपूर परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. अशाच.
महाराजांबद्दल भाषण द्यायला, मराठा समाजाला भाषण द्यायला तुम्ही का अडवताय आम्हाला? तुमचा अधिकार काय आम्हाला अडवता तुम्ही? पोलीस एकत्र एका दोन करून का सांगताय तुम्ही?
कोणी अडवलंय?
सांगा आम्हाला.
तुम्हाला अडचण असेल सांगा ना, तुम्ही घ्या ना, आम्ही तुम्हाला कुठं अडवलंय?
सांगा ना आम्हाला, तुम्हाला अडचण काय आहे?
तुमच्या प्रेसच्या वेळी आम्ही थोडा वेळ चालू आहे.
काय? महाराजांबद्दल भाषण द्यायला, मराठा समाजाला भाषण द्यायला तुम्ही का अडवताय आम्हाला? तुमचा अधिकार काय आम्हाला अडवता तुम्ही? पोलीस एकत्र एका दोन करून का सांगताय तुम्ही?
कोणी अडवलंय?
सांगा आम्हाला.
तुम्हाला अडचण असेल सांगा ना, तुम्ही घ्या ना, आम्ही तुम्हाला कुठं अडवलंय?
सांगा ना आम्हाला, तुम्हाला अडचण काय आहे?
आमची पण प्रेस होती ड्युटीमध्ये, आमची पण प्रेस होती.
कुठले? मग आत्ताच कसं आला इथं?
घोषणा घोषणाची काय अडचण आहे तुम्हाला?
कोणा कोण म्हणलं गोष्टींची अडचण आहे?
बस मी आवाज बोलतो, अर्ध बोललो तू अर्ध बोललो.
काय गोष्ट कशासाठी दिल्या?
घोषणा द्यायला आलो ना तू, आमची घोषणा झाला, आम्ही प्रेस द्यायला.
प्रेस चालू होती इथं. या.
मला घोषणाची अडचण आहे तुला. थांब दोन मिनिट, थांब दोन मिनिट, दोन मिनिट थांब जरा. घोषणा द्यायला अडचण काय? कुणाला अडचण आहे इथं? संविधानानं अधिकार दिलाय आम्हाला, तेच म्हणतो आम्ही शांततेत घोषणा देतोय. छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा,
जय कोटी मराठा! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, एक मराठा.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. घोषणाची अडचण असेल तर सांगा हो. कोणाला हा अडचण असेल इथं? कोणाला? आम्ही कोणाला एक शब्द बोललो का? इथं पत्रकार आहेत, मीडिया साक्षीला आहे, मीडिया साक्षी आहे इथं, तुमचे पोलीस आहेत इथं, कर्मचारी आहेत.
अहो, तुमचे सहकारी तुमचे त्यांना विचारा ना तुम्ही, विचारा ना.
म्हणजे आम तुमच्यावर तक्रार कोणी केली त्याला विचारलं.
का आम्ही तक्रार कोणी केली त्याला विचारा ना तुम्ही.
तक्रार कोणी केली? घोषणा दिली तर तक्रार कोणी केली?
सरळ सरळ दिसतं ना महाराजाबद्दल राग तुम्हाला.
ह्याच्यासाठी पोलीस प्रोटेक्शन दिलंय का अशा लोकांना तुम्ही? सरळ विषय आहे ना, ह्याच्यासाठी पोलीस प्रोटेक्शन दिलंय.
तुम्ही विचारायला आला त्याच्यावर साहेब.
काय काय जण काय काय जण तर पिऊन गावली की आता त्याला काय केलं?
आमच्यावर दबाव टाकायला दिलंय का पोलीस प्रोटेक्शन?
दारू पिऊन गावली काय काय जण, त्याचं काय झालं ना, ती सांगण्यावर विचारत आला तुम्ही.
विचारायचं नाही, चाल- चाल- ठीक आहे, तुमची चुकी नाही, परंतु आमची विनंती आहे तुम्हाला, अशा लोकांना तुम्ही जावरा, तुम्ही प्रोटेक्शन देऊन आमच्यावरती ते लोक सोडू नका अशी.
नाही नाही, अजिबात
ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमचं YouTube channel Ranragini news like, share, subscribe करा. धन्यवाद.